हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात प्रसिद्ध हिरा कोणता आहे? ऑप्शन ए सेवेला हिरा, बी Neelam, C American diamond, D Kohinoor. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कोहिनूर. कोहिनूर हा जगातील सर्वात प्रसिद्ध हिरा आहे. प्रश्न दुसरा आहे, प्रभू श्रीराम यांच्या धनुष्याचे नाव काय होते? Option A Kodand, B Indra, C Arjun, D Karan. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कोदंड. प्रभू श्रीराम यांच्या धनुष्याचे नाव कोदंड असे होते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात एका वर्षात तेरा महिने असतात? Option A Germany, B Bharat, C Sudan, D Ethiopia. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इथोपिया. इथोपिया या देशामध्ये एका वर्षात तेरा महिने असतात. प्रश्न चौथा आहे, काळी अंडी कोणत्या देशात बघायला मिळतात? Option A Japan, B Bharat, C Pakistan, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जपान. जपानमध्ये काळी अंडी बघायला मिळतात. प्रश्न पाचवा आहे, भारतात कोणत्या गावातील बँकांना दरवाजे नसतात? Option A Tuljapur, B Shani Shingnapur, C Pandharpur, D Shirdi. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर या गावातील बँकांना, घरांना व तसेच तिथल्या दुकानांना देखील एकाही दुकानाला किंवा घराला दरवाजे नसतात. प्रश्न सहावा आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए लघवीचे आजार, बी हृदयविकार, सी मूळव्याध, डी वरील सर्व. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. मुळा खाल्ल्याने लघवीचे आजार, हृदयविकार, मूळव्याध, मधुमेह, त्वचेचे आजार यांसारखे बरेच आजार बरे होण्यास मदत होते. प्रश्न सातवा आहे, जिराफचे आयुर्मान किती असते? ऑप्शन ए दहा वर्ष, बी पंचवीस वर्ष, सी पन्नास वर्ष, डी ऐंशी वर्ष.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंचवीस वर्ष. जिराफचे आयुर्मान हे सरासरी पंचवीस ते सत्तावीस वर्ष असते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या प्राण्याला बेचाळीस दात असतात? ऑप्शन ए वाघ, बी अस्वल, सी जिराफ, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अस्वल. अस्वल या प्राण्याला बेचाळीस दात असतात. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशातील मुल मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? Option A Germany, B Bharat, C Brazil, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्राझील. ब्राझील देशातील मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही. प्रश्न दहावा आहे, जामा मस्जिद कोणत्या शहरात स्थित आहे? Option A Nagpur, B Dhule, C Delhi, D Amravati. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. जुनी दिल्ली इथे जामा मस्जिद हे स्थित आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.